बद्दल. आणि आम्ही आज आमचे सर्व मित्र कंपनी सर्वजण आम्ही निर्णय घेतला आहे की कुठंतरी आपलं एक चांगलं काम तालुक्यामध्ये होत आहे आणि त्या चांगल्या कामाला आपला सुद्धा हातभार लागला पाहिजे. त्या हातभाराला की जे कामं होत आहेत ते चांगले कामं होत आहेत आम्हाला दिसते, म्हणून आम्ही असा निर्णय घेतला आहे. आम्ही पहिले बी सर्वजण हे सगळी टीममधले भैयासाहेबाकडेच काम करीत होतो आणि आजही सर्वजण साहेबाच्या नेतृत्वाखाली राजे आमदार आहेत, दादा पालकमंत्री आहेत, त्या माध्यमामधून जे आपल्याला जास्तीत जास्त शहराला असेल या तालुक्याला असेल आपल्याला कसा निधी आणता येईल. पहिलं आम्ही काम करीत असताना माझे आमदार साहेबाला माहिती आहे की आम्ही काय आमचं स्किल वापरलं तिथं, किंवा आम्ही त्यांना काय काय सांगितलं, आमच्या सुद्धा योजना आमच्या सुद्धा कल्पनामध्ये जे काय असतील की पाणी पुरवठा योजना असेल, नाट्यगृह असेल या स्विमिंग पूल असेल, नगर परिषद बिल्डिंग असेल, या ज्या काय आमच्या योजना होत्या, आमच्या कल्पना होत्या, आम्ही त्यांना सांगितल्या, त्यांनी बी केल्या, ठीक आहे, त्याच्याबद्दल हरकत नाही. परंतु आता राजेचं काम आणि साहेबाचं काम जे आता लोकांना वाटत होतं की भैयासाहेब सुडाचं राजकारण करतात, परंतु एक विचार केला, आमदार झाल्यानंतर चाळीस पंचेचाळीस हजारांनी निवडून आल्यानंतर आमची काही गरज नसताना सुद्धा ते आम्हाला म्हणते तुम्ही या आणि तुमच्यासारखे जे आम्हाला गरज आहे, हा त्यांचा मोठेपणा आहे. कारण त्यांना ह्याची जाण आहे की माणसं जिथं काम करतात ग्राउंड लेवलला त्या माणसाला कशी किंमत दिली पाहिजे आणि कसं काम केलं पाहिजे, ही त्यांची जाण आहे. आणि या जाणीमुळं आम्ही त्यांच्याकडे चाललो. आम्हाला काही नकोय, आम्हाला एकच पाहिजे, सामाजिक काम करीत असताना आम्ही जरांगे पाटलासोबत सामाजिक काम करीत असताना आहेत शंभर टक्के समाजाचं काम आहे त्यांच्यासोबत आहे, परंतु आमचा अंग एक सामाजिक आहे आणि एक राजकीय बी आहे. तर राजकारणामध्ये सुद्धा काही लोकांचे कामं झाले पाहिजेत, जे ग्रामीणमध्ये पोरं आहेत, जे आमच्यासोबत आहेत, त्यांचे कामं नाही रुकले पाहिजे. त्याच्याकरता आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली उद्याच्याला प्रवेश करीत आहोत. आणि प्रवेश करीत असताना एक समाधान ह्याच्यात आहे की त्यांना आम्ही म्हणलो आम्हाला काही नको, फक्त आमच्यासोबत जेवढे ते त्यांना सगळ्यांना सन्मान पाहिजे. जे ग्रामीणमध्ये आज बी काही लोक आहेत की ते लोक म्हणतात किंवा साहेबाकडे कसं जावं आम्ही, ते भीतात, पण त्यांना ती भीती निघाली पाहिजे की साहेब नाही, तुमच्या मनात जी भीती घातलेली. काल काही जणांना बोलत असताना ते म्हणले किंवा दगड आणि इटकर, पण ती इटकर कवा खंगर झालं हे कोणालाच कळलं नाही. आता ते आम्हाला कळलंय, आम्ही जे काय जीवाचं रान केलंय आमच्या स्वतःचं, आमच्यासोबत जे काही सहकारी आहेत, आमच्यावर काय बेतली, आम्ही तीनशे दोन मध्ये जात होतो किंवा काय होत होतं, सगळ्या काय गोष्टी केल्यात आम्ही. मी स्वतः विजयराजेच्या विरोधात उभं होतो दोन हजार सतराला, ठीक आहे, त्यांचा मोठेपणा आहे, मी त्यांच्या विरोधात उभा राहून ते सुद्धा मला सोबत आज घ्यायला येतात, या त्यांचा बी मोठेपणा आहे. आणि एक तुम्हाला सांगतो की आम्हाला बी आम्हाला काही पद पाहिजे म्हणून आम्ही त्यांच्याकडनं आलो, परंतु एक चांगलं काम होतंय आणि चांगल्या कामाला त्यांनी जर आमच्या विचाराला सहानुभूती दिली त्याबद्दल आम्हाला खुशीच आहे. कारण आम्ही सांगत असताना की आम्हाला एक चांगलं काम करू आणि एक चांगलं काम करून दाखवायचं आम्हाला, म्हणून आम्ही त्यांच्याकडे येत आहोत. कारण त्यांना त्याची जाण आहे. बघा, माणसाला काय हवंय? रस्ता, पाणी, वीज, ते मुबलक भेटलं की लोकांना बाकी दुसरं काय असतंय? स्वच्छता. पण ह्याच्या व्यतिरिक्त काहीतरी माणसाची अपेक्षा काय असते की तुम्ही तुमच्या सुखदुःखात आले पाहिजे, गेले पाहिजेत, बोलले पाहिजेत. आज हे त्यांनी जपलंय म्हणून आज ते इथपर्यंत आहेत. आणि आम्ही सर्वजण निस्वार्थपणाने तनमन धनाने त्यांच्यासोबत आहोत आणि राहणार. आणि आम्ही आल्यानंतर पुन्हा अजून काय फरक दिसेल ते त्यांना समजून किंवा तुम्हाला कळेल. आम्ही ह्या निस्वार्थ त्यांच्यापाशी येतो. फक्त आमचा स्वार्थ एवढाच आहे की आमच्या शहरामध्ये किंवा आमच्या तालुक्यामध्ये जे बी काही कामं होत असेल तर त्यांच्यासोबत त्या विकासाला आमचा सुद्धा हात आहे किंवा आम्ही सुद्धा सोबत आहोत, ह्याच्यामध्ये आम्हाला समाधान आहे.